नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आता आपण शब्दकोडे सोडवणार आहोत, म्हणजे चालूच आहे. याच्या अगोदरचा एक भाग आपला झालेला आहे आणि हा दुसरा भाग आहे. म्हणजे हे जे शब्द आपण तयार केलेले आहेत या अक्षरापासून, पण आता राहिलेले आणखीन नवीन शब्द आपल्याला तयार करायचे आहेत. शब्द तयार करत असताना अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. कसे? अर्थपूर्ण. आणि ते शब्द सांगण्यासाठी तुम्ही फक्त ज्याला येते त्याने जाग्यावर बसूनच फक्त हात वर करायचा. मला हात दिसतो तुमचा, त्याच्यासाठी तुम्हाला टीचर टीचर म्हणायची आवश्यकता नाही, उभं राहायची आवश्यकता नाही. चंदिका, चल आता चंदिका कोणता शब्द सांगते बघू आपण. हा, अर्थपूर्ण शब्द सांगणार आहे. नळ. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा ह्याच्यासाठी. हा, कोणता शब्द सांगितला? नळ. हा, आता ज्यांना ज्याचा नंबर झालाय त्याला चान्स नाही, नंतर ज्याचा नंबरच झाला नाही अशा अशा मुलांना आता चान्स देणार. हा ईश्वरी सांग, तुम्हाला इथे समोर येऊन दाखवायचा आहे शब्द. पाट. पा काय झालं? पाट. हा छान. पुढे हा देवाशिष. हवा झालेला आहे, हवा झालेला आहे. दुसरा सांग, दुसरा शोध, दुसरा सांग. खूप सारे शब्द आहेत, खूप सारे. बघ, गु आहे का हे? नीट बघ. हा, चल जाग्यावर बसून पुन्हा नीट सांग मला. हा श्रेयस. कमळ. छान, कमळ, कमळ. हा श्रीकांत. पान. बघा दोन अक्षरी पण खूप सारे शब्द आहेत. पान. हा वैभव सांग.
हरण. हरण मध्ये न नळाचा नाही, बाणाचा असतो. हरण या शब्दामध्ये न हा बाणाचा आहे. हा कृष्णा, खूप सारे शब्द आहेत, तुम्ही जर नीट बघितलं, लक्ष देऊन तर येतात. रस. आता आपण इथं दोन अक्षरी लिहिणार आहोत. रस. मुद्दाम वर लिहिते. मस्त. हा हा तुषार चल. हा माळी. माळी. हा छान. चला प्राची, चल प्राची. बघा याच्याकडे बघा, एवढे सारे शब्द आपण तयार केले. माकड, व्हेरी गुड. माकड. प्राचीन शब्द सांगितला माकड. लक्ष द्या थोडं, लक्ष द्या फळ्याकडे. हा भारती. कणीस, व्हेरी गुड. कणीस. छान, लक्ष द्या. कोण राहिले? शिवानी झाली का राहिली? झाली होती. हा राधा, बर तुला देते चान्स. हा खारीक. बघा कोणता शब्द सांगितला? खारीक. हा प्रेरणा झाला. हा काय पान न झालेला सांगा. बाळ झाला. न झालेला शब्द सांगायचा, झालेला रिपीट नाही. खूप खूप सारे शब्द आहेत आणखी. बघा, फक्त बघण्याची गरज आहे. हा आनंद, झालेला नाही सांगायचा, झालेला शब्द नाही सांगायचा, न झालेला सांगायचा. हा? तसं नसतंय. कळी. कळी काय झाला? कळी. हा छान. कोण सांगतंय परत? टीचर टीचर नाही, हात फक्त वर करा खाली बसून. हा सांग आरती, कुठे आहे दाखवा पटकन. हा हा कप. बघा काय शब्द सांगितला? कप. वैष्णव सांग. काय तोंडात नको घालू.
मान. बघा, मान. दोन अक्षरी किती शब्द झाले हा बघा. मान. छान. टीचर म्हणणे नाही. कार्तिक दाखव. टीचर म्हणू नका, मी जाग्यावरच आहे, फक्त शब्द सांगण्यासाठी समोर यायचं.
केस.
केस, व्हेरी गुड. केस. हा, छान. हा, सांग. धरण. बाणाचा न कुठे? धरण शब्दाला बाणाचा न पाहिजे, हरण शब्दाला बाणाचा न पाहिजे. हा, दुसरा सांग. इंग्लिश सांगू नको, मराठी सांगा. मराठी शब्द सांगा पटपट. आणि चल तू जाग्यावर हो. हा, कोणाकडे हा नाही ती सांग. पाणी. बघा, खूप सारे शब्द आहेत, फक्त आपली नजर फिरवा, नजर. आपले जे डोळे आहेत की नाही ते अक्षरावर जाऊ द्या आणि त्याच्यापासून खूप सारे शब्द तयार आपल्याला करायचे आहेत. टीचर टीचर नाही, खाली बसलं तरच नंबर येईल, उभं राहिलं तर तुमचा नंबर गेला. तुला मगा बोलवलं होतं, आणि चल ये, मगा बोलवलं होतं तुला. कळ. बरं ठीक आहे, कळ. हा हा, श्रेयश. आता तिथं लक्षात होतं, इथं आले की भुललं. असं कसं काय दिसेना? हा, प्रसन्न चल तोपर्यंत. टीचर टीचर नाही हा?
पतंग.
पतंग झालाय हे बघ, पतंग. हा.